दत्त दिगंबर ब्रह्मा विष्णू तोची महेश्वर तोची महेश्वर.
गुरुलिंग जंगम ಅಂದರೆ ಬ್ರಹ್ಮ, ನಮ್ಮ ಸದಾಶಿವ ಅಜ್ಜವರಂದ್ರ ವಿಷ್ಣು, ಮತ್ತೆ ನಮ್ಮ ಬಹು ಮಹಾರಾಜರಂದ್ರ ಶಿವ. ಇವರೆಲ್ಲರೂ ಒಂದೇ ಇದ್ದಾರೆ. ಅದಕ್ಕೆ ನಮ್ಮ ಬ್ರಹ್ಮ ವಿಷ್ಣು ಮಹೇಶ್ವರರಂದ್ರ ನಮ್ಮ ಇಂಚಗೇರಿ ಸಂಪ್ರದಾಯದಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ಮೂವತ್ಮೂರು ಕೋಟಿ ದೇವಾದಿಗಳು ಕೂಡಿ ಒಂದು ಅದರ ಗ- ಒಂದು ಪುಣ್ಯಗಾನ, ಒಂದು ನಾಮಸ್ಮರಣ, ಒಂದು ಭಜನೆ, ಒಂದು ಕೀರ್ತನೆ, ಒಂದು ಆಧ್ಯಾತ್ಮಿಕ ಸಂಕೀರ್ತನ ಮಾಡುವಂತ ಸಂಪ್ರದಾಯ ಅಂದ್ರೆ ನಮ್ಮ ಇಂಚಗೇರಿ ಸಂಪ್ರದಾಯ. ಅಲ್ಲೇ ಆ ಇಂಚಗೇರಿ ಸಾಂಪ್ರದಾಯಿಕ ಚರಣ ಕಮಲಕ್ಕೆ ಈ ಗೀತವನ್ನು ಅರ್ಪಿಸ್ತೀವಿ. हे मराठी गीत ब्रह्मा विष्णू महेश्वराच्या माध्यमातून त्यांच्या चरणातून आपल्या संप्रदायाच्या चरणाशी.
आ आ मन लागो रे लागो रे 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 माझे गुरु भजनी. मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी.
सर्वांनी डोळे मिटायचे आणि अव्वाच्या समाधीकडे नामस्मरण चित्त द्यायचं आहे.
मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी.
मी सांगेन तसं लक्ष द्या. डोळे मिटा सर्वांनी.
मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी.
हो गुरु दत्ताचे चरणी दत्त नामाच्या कीर्तनी, गुरु दत्ताचे चरणी दत्त नामाच्या कीर्तनी, गुरु दत्ताच्या पूजनी. मन लागो रे
मन लागो रे लागो रे माझे
गुरु भजनी, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, मन लागो रे
मन लागो रे
हा हा
लागो रे माझे गुरु भजनी.
लागो रे माझे.
भाऊसाहेब महाराज भजनामध्ये आलेले आहेत. आपले निंबर्गीचे महाराज भजनामध्ये आलेले आहेत. सद्गुरू रानडे महाराज आपल्या भजनामध्ये आलेले आहेत. आणि निंबर्गीकर महाराज आपलं हुब्बळी हुली माधवानंदाचा आपल्या भजनामध्ये आलेले आहेत. आणि आपली शिवलिंग वाक्का आपल्या सर्वांच्या सोबत बसलेली आहे आणि भजनाचा आनंद घेते आहे, नामस्मरण करते आहे. प्रत्येकाच्या हृदय कमलात ती जिवंत आहे, ती समाधीस्थ झालेली नाही आहे. आज तुमच्या माझ्या समोर येऊन बसलेली आहे आणि डोक्यावरून हात फिरवती आहे.
गुरु माझे दत्त दिगंबर,
गुरु माझे दत्त दिगंबर,
गुरु माझे दत्त दिगंबर,
गुरु माझे दत्त दिगंबर,
ब्रह्मा विष्णू तोची महेश्वर, तोची महेश्वर,
ब्रह्मा विष्णू तोची महेश्वर, तोची महेश्वर,
ब्रह्मा विष्णू तोची महेश्वर, तोची महेश्वर. मन लागो रे लागो, मन लागो रे लागो, मन लागो रे लागो, मन लागो रे लागो, मन लागो रे लागो रे लागो,
मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी.
नाम घ्यावे आवडीने,
नाम घ्यावे आवडीने,
नाम घ्यावे आवडीने,
नाम घ्यावे आवडीने,
भावे पावन गुरु भक्तीने, गुरु भक्तीने,
भावे पावन गुरु भक्तीने, गुरु भक्तीने,
भावे पावन गुरु भक्तीने, गुरु भक्तीने. मन लागो रे लागो, मन लागो रे लागो, मन लागो रे लागो, मन लागो रे लागो, मन लागो रे लागो रे,
मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी.
अक्का म्हणती आहे, गुरु गुरु तोची माझा देव आहे आणि देवच माझा गुरु आहे. अक्का म्हणते, म्हणून त्या गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा या तिन्ही देवांचा साक्षात्कार. आतला जीव त्या शिवाच्या चरणाशी, आतला प्राणपक्षी त्या शिवापर्यंत गेला पाहिजे आणि अनंताच्या वेळी अनंत तरंग झाला पाहिजे. म्हणून आपला देह सोडल्यानंतर वर गुलाल उधळला जातो. अरे जा, प्राणपक्षी निघून गेलेला आहे, तू विजयी झालेला आहेस, विजयी भवा म्हणून तुझ्यावरती गुलाल टाकला जातो. म्हणून तो अनंत झालेला आहे. आणि शिवलिंग बाबा अनंतात विलीन होता होता आनंद व्यक्त करते आणि म्हणते या समाधीमध्ये,
दत्त नामाची ही गोडी,
दत्तनामाची ही गोडी,
ओ दत्तनामाची ही गोडी,
दत्तनामाची ही गोडी,
मोह माया बंधन तोडी, बंधन तोडी,
मोह माया बंधन तोडी, बंधन तोडी,
मोह माया बंधन तोडी, बंधन तोडी, मन लागो रे लागो, मन लागो रे लागो, मन लागो रे लागो, मन लागो रे लागो, मन लागो रे लागो रे लागो, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी. गुरु.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.